महाराज की
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
भवानी, जय शिवाजी. जय.
महाराज, स्वराज्याचा धाकले धनी यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. खरं तर आपण फार मोठा हा कार्यक्रम करण्याचं आपण ठरवलं होतं, पण गोसावी सरांची डेटही घेतली होती, पण आचारसंहिता आणि ते स्टार प्रचारक असल्यामुळे तो आपण छोट्या गाणी हा कार्यक्रम करत आहोत. तर तरी सुद्धा सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाले तेव्हा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि जास्त वेळ न घेता कोळंबे सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
प्रथमतः सर्वांना मी शुभेच्छा देतो. गेल्या आठ वर्षांपासून आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती कर्जत तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये साजरी करतोय. त्याचा उद्देशच आहे का छत्रपती संभाजी महाराजांचं जे सत्य काम आहे, जे आजपर्यंत इतिहासकारांनी पुढे आणलेलं नाही, ते समाजापर्यंत समजावं आणि त्यांच्याबद्दलचा जो गैरसमज आहे तो दूर व्हावा, त्याचं सत्य कार्य समाजापुढे समजावं, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि त्या उद्देशाने गेल्या आठ वर्ष आपण हा कार्यक्रम करतोय. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे या देशाचे, या भारताचे मानबिंदू आहेत, प्रेरणास्थान आहे. रायगडावर राजे म्हणून विराजमान झाले, परंतु या ठिकाणी त्यांच्या जीवनावर काही मुद्दे सांगत असताना हे सांगावं लागेल का प्रत्यक्ष दिल्लीचा आग्र्याचा भाग आला आणि ही अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने, आपल्या सर्वांच्या दृष्टीने अशी एक घटना घडली. प्रचंड ताकद औरंगजेबाकडे होती. काही पैसे सापडले होते ते अधिकारी म्हणून असताना, मग मी पुरातत्व विभागाकडे ते पैसे पाठवले. ते ते थोडा वेळ.